नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुमचीही मुलं खूप सारे हट्टीपणा करतायत का, किंवा कोणाचंच ऐकत नाहीयेत किंवा माघारी बोलत आहेत किंवा त्यांना वारंवार नजर दोष होत आहे, दृष्ट लागत आहे कोणाची ना कोणाची, किंवा अभ्यासात देखील खूप साऱ्या अडचणी येत आहेत किंवा म्हणजे नाही का शिक्षणाच्या बाबतीत देखील खूप सारी संकट अडचणी येत आहेत, अभ्यासात मन लागत नाहीये किंवा अभ्यास कितीही केला तरी सुद्धा जर लक्षात राहत नसेल तर खरं तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उतारा करायचा आहे की तो उतारा कसा करायचा किंवा त्यासाठी काही साहित्य लागणार आहे, तर तेच डिटेलवार माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, 26 तारखेला खरं तर अमावस्या आले आहे आणि त्याच दिवशी खरं तर शनी जयंती देखील आलेली आहे आणि मेन म्हणजे अमावस्या ही सोमवती अमावस्या आहे. जर या दिवसापासून जर तुम्ही ह्या उपाय करण्याला जर सुरुवात केली, हा उपाय तुम्हाला 5 अमावस्या करायचा आहे आणि तो प्रत्येक अमावस्येला असं 5 अमावस्या सातत्याने जर 5 अमावस्या तुम्ही केला तर कितीही मुलं तुमच्या हट्टीपणा करत असतील किंवा कोणाचंही ऐकत नसेल किंवा वारंवार आजारी पडणं किंवा दृष्ट लागणं, तर हे कोणतंही कारण असू द्या तर ते हळूहळू कमी होऊन त्यामध्ये सुधारणा नक्कीच होईल त्याच्यामध्ये. तर उपाय तो काय करायचा आहे, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे की एक एवढं मूठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाहीये, फक्त तो पाण्यात भात शिजवून घ्यायचा आहे चांगला आणि त्यामध्ये खरं तर दही टाकायचं आहे आणि ते दही भात बघा तुम्ही असं म्हणसाल की घरात सगळ्यांसाठी केलेला भात आहे तर त्यातीलच थोडा भात घेऊ का, तर असं करायचं नाहीये. बघा, पितरांसाठी जेव्हा आपण ही सेवा करतो तर तसं आपण करत नाही, आपण स्वतंत्र भात शिजवतो आणि भात शिजवतो आणि तोच फक्त तेवढाच करतो आणि तो सर्व काही भात आपण म्हणजे पक्ष्यांना देत असतो. तसंच आपल्याला करायचं आहे की जो काही तुम्ही भात शिजवत आहात किंवा त्यातला भात थोडा देखील ठेवायचा नाहीये. जेवढा भात तुम्ही एवढा मूठभर ठेवलेला आहे शिजवण्यासाठी तर तो तेवढाच भात सर्व सर्व बघा, तर तुमच्या घरात 2-3 मुलं असतील तर तुम्ही एक एक मोठा असा भात घ्या किंवा जास्त मुलं असतील, तुमच्या जावयाचे असतील किंवा नंदेचे तुमच्या जवळ मुलं असतील तरी सुद्धा तुम्ही हा उतारा म्हणजे त्यांच्या मापानुसार जेवढी मुलं असतील तेवढा तुम्ही हा उतारा करू शकता, म्हणजेच भात घेऊ शकता. प्रत्येकाला एवढा मुठभर भात होईल असं तो दही भात घ्यायचा आहे. बघा, एखाद्या द्रोवणामध्ये किंवा प्लास्टिकच्या डिशमध्ये खरं तर हे घ्यायचं नाहीये, उतारा करायचा नाहीये. तर आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये किंवा तुम्ही एका प्लास्टिकच्या म्हणजे नाही का द्रोवणामध्ये सुद्धा तुम्ही ते घ्यायचं आहे. भात आणि दही हे एकत्र करून आपल्याला घ्यायचं आहे आणि जो तुमचा मुलगा आहे जो हट्टीपणा करतोय किंवा कोणाचंच ऐकत नाही, बघा 2, 2.5 ते 3 वर्षाच्या नंतर तुम्ही हा उतारा करू शकता. ज्यांचं लग्न झालेलं नाही त्याच्या आत देखील तुम्ही हा उतारा करू शकता.
तर बघा, मुलाला खाली बसवायचा आहे आणि क्लॉकवाईज आपल्याला तो उतारा असा करायचा आहे. 7 वेळा हा उतारा करायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ असं देखील 7 वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही तो उतारा करत असताना एक पॉझिटिव्हिटी घरात म्हणजे नाही का मनात आणा की म्हणजे नाही का जो काही उतारा करते मुलाचं शिक्षणात अडचणी आहेत, मुलं हट्टीपणा करत आहे तर ते हळूहळू कमी होत आहे किंवा म्हणजे नाही का मुलांचा जो आजार आहे तर ते आता बरा झालेला आहे, असं पॉझिटिव्हिटी मनात धरून जेवढं तुम्ही श्रद्धेने हा उपाय करताना तेवढंच ते म्हणजे नाही का हे होतं, फलद्रूप ठरतं. कारण आपण जो काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करत असतो तर ते आपण म्हणजे नाही का जेवढ्या पॉझिटिव्हिटीने करतो ना तर तेवढाच आपल्याला तो फरक जाणवतो म्हणजे जाणवतो. तसंच आपल्याला हे देखील करायचं आहे. तर बघा, तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज ते म्हणजे नाही का दही भात त्या मुलावरून फिरवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे नाही का जी काही मुलाला त्रास आहे, साडेसाती आहे कोणती, तर ते हळूहळू कमी होत आहे असं तुम्हाला करून बघा, ज्यांना मासिक पाळी वगैरे आलेले आहे त्यांना हा उतारा खरं तर करता येणार नाही. जर तुमच्या घरात म्हणजे नाही का एखादी वयस्कर व्यक्ती असेल त्यांना तुम्ही करायला लावू शकता किंवा तुमची जाऊ नणंद असेल त्यांना देखील करायला लावू शकता किंवा तुमचे मिस्टर असतील त्यांना देखील हा उतारा करायला लावू शकता. स्वतःची स्वतः हा उतारा करता येणार नाही. तर ते उतारा झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं, दही भात आहे ना तर तो पक्ष्यांना खायला द्यायचा आहे. तुम्ही गच्चीवरती देखील ठेवू शकता किंवा म्हणजे नाही का गॅलरीत किंवा खिडकीत देखील तुम्ही पक्ष्यांना तो ठेवू शकता. बघा, पक्ष्यांनी खाल्ला तर ठीक, नाही तर तो तुम्ही काय करायचा, निर्म्याला टाकायचा आहे किंवा डस्टबिन मध्ये टाकायचा आहे. असं तुम्हाला 5 अमावस्या हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे. आणि मेन म्हणजे तसं सातत्य ठेवा की प्रत्येक पौर्णिमेला असं 5 पौर्णिमा तुम्हाला ते उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे. बघा, तुमची मुलं कितीही तापट असू देत आणि आताची मुलं ही जनरेशन तर एवढी तापट आहे की त्यांना सहज एखादा शब्द बोलला तरी सुद्धा त्यांना ते सहन होत नाही आणि उलट बोलतात देखील. किंवा म्हणजे नाही का कितीही अभ्यास केला तरी सुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाहीये किंवा म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत खूप साऱ्या अडचणी येत आहेत. एक्झाम जवळ आली की मुलं वारंवार आजारी पडतात किंवा जेव्हा महत्वाचे प्रोजेक्ट्स वगैरे त्यांचे चालू असतात तेव्हा मुलांना काही ना काही आजार पण लागते. तर हे देखील एक साडेसातीचा सुद्धा भाग असू शकतो. तर बघा, घाबरायचं नाहीये, जेवढं तुम्ही पॉझिटिव्हिटीने घेता ना तेवढंच ते हळूहळू होतं. बघा, जेवढं आपण देवाला मानतो ना तर तेवढे ह्या गोष्टी सुद्धा असतात. देव आहे तर दानव सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्ही बघा साडेसाती चालू आहे किंवा दोष मुलांच्या पत्रिकेत आहेत, कुंडलीतील दोष आहेत तर बघा पटकन घाबरता. तर असं करायचं नाहीये. प्रत्येक गोष्टीला काही ना काही हे असतं. एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात घडत असेल तर देव त्या गोष्टीच्या आधी सुद्धा तुम्हाला एक संधी देत असतो त्यातून बाहेर पडण्यासाठी, फक्त ती ओळखता यायला हवी. तर बघा, सांगणं एकच आहे की मुलं जर तापट असतील, वारंवार आजारी पडत आहे किंवा नजरदोष होत आहे, बघा एखादी व्यक्ती घरातून येऊन गेले किंवा मुलांना बघितलं तरी सुद्धा मुलं लगेच त्यांना ताप येतो किंवा म्हणजे वारंवार आजारी पडतात, तर हा उपाय तुम्ही करा. बघा 100% तुम्हाला म्हणजे फरक पडेल म्हणजे पडेलच. आणि सोमवती अमावस्या आहे, शनी जयंती आहे, त्याच्यामुळे हा दिवस खरंच चांगला आहे. त्याच्यामुळे ह्या दिवसापासून तुम्ही 5 अमावस्या हा उपाय करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल कसा करायचा आहे उपाय. जरी तुमचे काही प्रश्न असतील तरी सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही विचारू शकता. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.